Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आठ वाजले सकाळचे आणि बघा कसा बाहेर कसा पाऊस चालू आहे बघा. बघा. संकेत झोपलेला आहे, <laughs> उठला नाही अजून. आणि रात्रीपासून पाऊस चालू आहे, रात्रीपासून. बघा तुम्हाला पाऊस बघा. बघा, रात्रीपासून पाऊस चालू आहे. हे बघा, पिऊ चालली शाळेमध्ये बघा, क्लासला क्लासला चालली ती पिऊ. <laughs> सकाळपासून रात्र रात्रभर पाऊस चालू आहे जोरात. बघा अजून संकेत उठला नाही बघा, झोपलेला अजून. आठ वाजलेले, हे बघा आठ वाजलेले. <laughs> चला ओके. तर हॅलो गाईज, तर आपलं आता आंघोळ पाणी होऊन आणि आपलं नवनाथ ग्रंथ वाचन पण झालेलं आहे बघा. आता फक्त शेवटचे शेवटचे फक्त दोन अध्याय राहिलेले, अडतीस अध्याय आपले झालेले. आता उद्या ते पण शेवटचे दोन अध्याय होऊन जातील, म्हणजे पूर्ण चाळीस अध्याय होऊन जातील उद्या. तर हे बघा आता आपण हे ओम नमो भगवते वासुदेवाय. तर ग्रंथ वाचून, नवनाथ ग्रंथ वाचन जेव्हा वाचतो आपण तेव्हा खूप मस्त छान वाटतं आणि रोज चांगला दिवस जातो. श्रावण महिन्यात एकदम ग्रंथ वाचन चालू असल्यामुळं दिवस फार भारी जातात. आणि आता उद्याचे शेवटचे फक्त दोनच अध्याय राहिलेले, अडतीस अध्याय झालेले. तर चला ओके, आता आपण चहा पाणी करूया. हे आपलं चहा पाणी आलेलं आहे. आणि मित्रांनो बघा पाऊस अजूनही चालू आहे. म्हणजे बघा आता जवळपास बाराला पाच मिनटं कमी आहे, पण पाऊस बघा अजून चालूच आहे बघा. रात्रभरपासून पाऊस चालू आहे हे बघा. आणि आज आत्ताही पाऊस चालूच आहे. हे बघा सारखा पाऊस चालू आहे.
तर आज बहुतेक दिवसभर पाऊस राहील असा अंदाज आहे. तर चला आता नाश्ता पाणी करू आणि जाऊया आपल्या नाक्यावरती. ओके. तर मित्रांनो, आता आपलं चहा पाणी झालेलं आहे आणि पाऊस तर काय थांबत नाही आहे. तर चला, पावसात का होईना आपण नाक्यावर जायला निघू. चला, ओके. तर मित्रांनो बघा, आता सारखा पाऊस चालू आहे बघा, सारखा पाऊस चालू आहे बघा. आणि आता आपल्याला इथं डिझेल टाकू आपण, गाडीमध्ये डिझेल भरू. आता रात्रीपासून पाऊस चालू आहे, दिवसभर पाऊस चालेल असा अंदाज दिसतोय आज. चला आता पुढं पेट्रोल पंप आहे, तिथं आपण डिझेल टाकूया. भरपूर पाऊस, पाऊसच पाऊस. <laughs> सकाळपासून रात्रीभरपासून पाऊसच पाऊस. तर मित्रांनो, आता आपण डिझेल टाकून गाडीमध्ये आणि नाक्यावरती आलेलो आहे. हा बघा आपला नाका. मित्रांनो, आता आपण नाक्यावर आल्यापासून एकही भाडं लागलं नाही. आता साडेतीन वाजलेले आहे आणि पाऊस आहे चालू आहे, सारखी बरोबर चालू आहे. त्यामुळं बहुतेक आज शांतता राहील असं वाटतंय, बघू तरी. तर मग आता जेवणाची वेळ तर होऊन गेलेली आहे, पण भूक लागली नव्हती. तर आत्ता भूक लागलेली आहे आपल्याला, तर आपण जेवण करून घेऊया. आणि बघा काय आलेलं आहे आज. हा हे बघा, या वालाच्या शेंगा आहे आणि हा भुगा आहे बघा. ज्या पोळ्या राहतात ना त्या कुटून आणि त्याच्यामध्ये लसूण, मी हिरव्या मिरच्या वर असे टाकून आहे ना, आणि एकदम भारी लागतो तो. जे लहानपणापासून ते आवडतं मला. बाजरीचा भाकरीचा भुगा, या गव्हाच्या भाकरीचा पोळीचा भुगा छान लागतो खायला एकदम मस्तपैकी. तर चला जेवण करूया आपण मस्तपैकी, तुम्ही पण चला. <laughs> मित्रांनो, या वालाच्या शेंगा आहे ना, त्याचे जे दाणे असतात मधले बिया हे बघा, या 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 बिया बघा, भरपूर आहे बघा या बिया. या खायला फार भारी वाटतं, शेंगदाण्यासारख्या वाटतं, त्या खूप आवडतं मला. <laughs> एकदम शेंगदाण्यासारख्या वाटतं खायला, त्यामुळे मजा येते खायला. <laughs> तर मित्रांनो आता जेवण झालं, एकदम मस्तपैकी जेवण झालं आणि त्यामुळं बरं वाटलं, छान वाटलं एकदम. <laughs> तर आता बघू भाडं आज येतं का नाही, आणि जर आलं तर कुठलं आणि केव्हा येतं. तर चला बघूया, इंतजार करेंगे और क्या है. ओके.
सबसे पहले ना सेवन स्टेप फॉलो करना है।
तर मित्रांनो आज
अगर किसी पर्सन ने सात स्टेप फॉलो कर लिए, वो एक सक्सेसफुल कंटेंट क्रिएटर बनेगा।
आता जवळजवळ पावणे सात वाजत आलेले आणि आपल्याला काही भाडं लागलेलं नाही.
सबसे पहला है निश चुनना कि किस निश में काम करना है। यूट्यूब मिल गया तो कुछ भी बनाने की जरूरत नहीं।
तर चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
दूसरा जो सबसे इंपॉर्टेंट है वो है कंसिस्टेंसी।
पण मी आज
आपको तो करना पड़ेगा ना सर, है ना, कितना भी दो चीजों को।
यूट्यूबवरती जे चांगले चांगले माहिती ते बघत होतो बघा.
थर्ड, जब समझ आ गया कि भाई ये निश है, निरंतर काम करना है, तो थर्ड है कंटेंट ढूंढना। कोई भी कंटेंट बनाएंगे तो मैं ऐसा मानता हूं कि एक कंटेंट ढूंढिए, वीडियो बनाइए, वाला मत करिए। एटलीस्ट चैट जीपीटी आज आपके पास है, दस कंटेंट निकालिए। थर्ड कंटेंट हो गया सर। जैसे ही कंटेंट निकल जाएगा, आपने उस पर स्टडी करा, रीड करा, तो आपको वीडियो बनाना पड़ेगा।
तर मित्रांनो या फावल्या वेळात मी चांगले चांगले व्हिडिओ बघितले आज आणि बरीच माहिती मिळाली आपल्याला व्हिडिओ बनवण्याबद्दल.
जो लोगों के पास मोबाइल फोन और एक आजकल बोया का सात सौ रुपए का माइक आता है, वो लगा लिया, वो कंप्लीट हो गया। I think ये फोर्थ हो गया सर। जैसे ये चीज रिकॉर्ड हो गई, उसके बाद सीधा प्रोसेस आता है एडिटिंग का।
तर चला आपला हा वेळ आपण याच्यात घालवला तर काय प्रॉब्लेम नाही.
लोगों को सीखना पड़ेगा क्योंकि इनिशियल में एडिटर्स आए लोग नहीं कर पाते। ये भी बहुत आसान है, वी एन नाम का एप्लीकेशन है, कैपकट आ गया है, जो जो फ्री है, लोग यूज करें और मोबाइल से ही एडिटिंग करते हैं।
तर मित्रांनो ठीक आहे, बघू आता आपण पाच एक मिनिटामध्ये घरी निघूया.
एडिटिंग करने के बाद चाहिए उनको एक थंबनेल बनाना।
ओके. तर मित्रांनो आता सातला पाचच मिनटं कमी आहे, तर आपण आता निघूया घरी. चला ओके. पाऊस मित्रांनो अजूनही चालू आहे, थोडी पावसाची बुरबुर आहे ना चालूच आहे. आज दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळं आज काय आपल्याला कोणी विचारायला आलं नाही, आपल्याला काय भाडं आज लागलं नाही. पण मी माझा जो वेळ आहे तो चांगले चांगले व्हिडिओ जे आपल्यासाठी महत्त्वाचे म्हणजे ब्लॉगिंग करण्यासाठी चांगले चांगले टिप देतात ते व्हिडिओ बघत बसलो आणि छान माहिती मिळाली मला. त्यामुळं आपला जो वेळ आहे ना तो चांगल्या कामासाठी लागला गेला, त्यामुळं काहीच वाटलं नाही मला, मस्तपैकी भारी वाटलं एकदम. तर चला आता आपण घरी पोचू.
तर हॅलो गाईज, आत्ता आपण नुकतंच नाक्यावरून आपल्या घरी आलेलो आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की आज काय आपल्याला भाडं लागलेलं नाही, परंतु जो वेळ मिळाला आपल्याला तो आपण आज चांगले चांगले व्हिडिओ बघण्यामध्ये घालवला आणि त्यामुळं व्हिडिओ ब्लॉगिंगविषयी बरीच चांगली चांगली माहिती मिळाली आपल्याला. तर चला ठीक आहे, तर मित्रांनो आपण आता इथंच थांबू. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर okay, good night, good night.